सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय चक्रवर्ती सम्राट अशोक नाशिक सिमनेर तालुक्यामध्ये वावी परिसरातील एका साडेचार वर्षाच्या चिमुकलीवरती अपहरण करून बलात्कार करण्यात आला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून तू ह्या महाराष्ट्राचा गृहमंत्री झालास तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये अन्य अत्याचार बलात्कार हे वाढत गेले परंतु कुठलीही तुम्ही अजूनपर्यंत भूमिका घेतलेली नाही लोक न्यायाच्या अपेक्षानी आहेत की आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल परंतु असं कोणतंही चांगलं काम करताना तू इथं दिसत नाही राहिलं पोलीस प्रशासनाचा विषय तर ज्या अंगावरती आपण जे वर्द्या घातलेल्या आहेत कायद्याच्या त्या घालण्याच्या आता लायक राहिलात नाही तुम्ही लहान लहान चिमुकल्यांवरती लेकरांवरती बलात्कार होतो आहे तुम्ही काही झाटे उपटता का, का? अजून काय बघायचं आहे तुम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुला एक इशारा देतो लवकरात लवकर हे बलात्कार थांबले पाहिजेल नाही तर ज्या ज्या ठिकाणी तुझी गाडी फिरेल तुझी गाडी फोडली जाईल एवढं नक्की सांगतो तुला तु तु कारण की आमची आता सहनशक्ती राहिलेली नाही अरे लाच कशी वाटत नाही तुला भुसडीच्या तुला काय उठायचे ती उपट आता तुला कुठल्याही याच्यामध्ये मला अडकवायचं झालं तरी अडकवू शकतोस मी मरणाला पण घाबरत नाही आणि लढायला पण घाबरत नाही कारण मी बाबासाहेबाची आवलत आहे तू जी भूमिका घेतली पाहिजे तुला मागच्या व्हिडिओमधूनच संदेश दिला होता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस की आमची आई बहीण सुरक्षित नाही ती शिक्षण घेऊ शकत नाही ती कुठं कामधंदा करू शकत नाही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे महाराष्ट्रामध्ये तरीसुद्धा तुम्ही ह्या विषयांवरती दुर्लक्ष केला म्हणून आता ह्या बलात्कारांना जबाबदार तू कारण की ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम तू करतोस जर ह्यांना लवकरात लवकर जर शिक्षा मिळाली असती ह्यांच्यावरती जर काही कारवाई केली असती तर आज ह्या लहान मुलींच्या आयुष्याची वाट लागली नसती म्हणून ह्याला कारणीभूत तू आहेस देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन लवकरात लवकर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेल नाहीतर मग या महाराष्ट्रामधील जिथं जिथं पोलीस पोली स्टेशन असतील हे पोलीस स्टेशन देखील फोडण्यात येतील या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो तुम्हाला काय आता उपटायची ती जिथे देवेंद्र फडणवीस तुला पण इशारा देतो ज्या ज्या ठिकाणी तुझी गाडी फुडेल फिरेल ना त्या त्या ठिकाणी तुझी गाडी फुटली जाईल आता तू पल आता तुला कुठे पळायचं आहे तेवढा कारण की आमचं आता मानसिक संतुलन संपलून गेलेलं आहे तू आमच्या आई बहिणीची कदर करत नाही आमच्या लहान लहान लेकरांची कदर करत नाही कारण की तुला